मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तलाठी भरती Answer Key संदर्भात तलाठी भरती फायनल सुधारित Answer Key, त्याच्यानंतर मित्रांनो नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट संदर्भात. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीची सेकंड सुधारित यादी आलेली मित्रांनो Answer Key आणि त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये बदल झालेला आहे. तर कोणाचे मार्क वाढले, काय वाढले, त्याच्यानंतर मित्रांनो तलाठी भरती नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट आणि फायनल मेरिट आणि तुमच्या नियुक्तीबाबत मित्रांनो मी तुम्हाला अपडेट आता देणार आहे. तर तलाठी भरतीची प्रोसेस प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती काय आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर युनिक माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी महत्त्वाची अपडेट म्हणजे भरपूर विद्यार्थी विचारत होते सर सेकंड Answer Key कुठं पाहायची, आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो बघा त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले, सुधारित आणि फायनल Answer Key मित्रांनो आहे, तर ती कशी चेक करायची ते पण मी तुम्हाला सांगतो. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट कधी येईल, कोणाची किती मार्क वाढतील, फायनल मेरिट कधी लागेल आणि तुम्हाला डायरेक्ट नियुक्ती कधी भेटेल आणि फास्ट प्रोसेस काय सुरू झालेली तलाठी भरतीची, तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये आता सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो समोर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की विषय महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत आक्षेपांबाबत माहिती व निर्णय घेण्याबाबत पाहू शकता की तलाठी भरती 2023 परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतींच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्ध पत्रिकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. TCS कंपनीकडे सदर आक्षेप व हरकतींच्या अनुषंगाने जी निवेदने प्राप्त झाली होती त्या निवेदनांचा अभ्यास करून TCS कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहे. तसेच 2 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार विद्यार्थ्यांच्या म्हणजे मित्रांनो उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित मागणी म्हणजे सुधारित माहिती देण्यात येत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण माहिती देण्यात आलेली, तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येते. तर असा याचा अर्थ आहे मित्रांनो. बघा तुम्हाला नवीन जी काही सुधारित Answer Key आहे तर ती तुमच्या लॉग इन ID वरती पाहायला भेटणार आहे मित्रांनो, आणि आता ती अवेलेबल झालेली आहे. तर ती तुम्हाला पाहायची. त्याच्यामध्ये मित्रांनो जे काही प्रश्न चुकीचे बरोबर होते त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, म्हणजे तिथं मार्क वाढण्याचे चान्सेस आहेत. तर ती जी यादी मित्रांनो सुधारित Answer Key फायनल, तर ती तुम्हाला मित्रांनो कुठं पाहायला भेटेल, वेबसाईटवरती. आणि ती वेबसाईट मित्रांनो त्याची जी काही लिंक आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेली मित्रांनो, तिथं जाऊन तुम्ही क्लिक करा आणि तुमची Answer Key सुधारित Answer Key पाहून घ्या, लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून मित्रांनो. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ही प्रोसेस सुरू झालेली, तलाठी भरतीची प्रोसेस सुरू झालेली आहे. आता तुम्हाला फायनल मेरिट, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट आणि नियुक्ती कधी भेटेल ते मी तुम्हाला सांगतो. बघा, लक्षात घ्या, जे काही आपले राज्यपाल आहे तर राज्यपालांच्या हस्ते तुम्हाला मित्रांनो 25 ते 26 तारखेला नियुक्ती भेटणार आहे अशी माहिती मित्रांनो मागच्या वेळेस तलाठी भरतीच्या रिझल्ट बाबतीत प्रसिद्ध करण्यात आलेली होती. कारण 5 डिसेंबरला निर्णय होणार होता, त्याच्या अगोदर मित्रांनो ही माहिती आलेली होती की 25 ते 26 जानेवारी 2024 रोजी तुम्हाला मित्रांनो राज्यपालांच्या हस्ते जेवढे पण तलाठी होतील 15 डिसेंबरला फायनल मेरिट लागणार होतं आणि मित्रांनो 24 ते 25 जानेवारी 2024 रोजी तुम्हाला राज्यपालांच्या हस्ते नियुक्ती भेटणार होती. परंतु तो निर्णय कॅन्सल झालेला आहे मित्रांनो, 5 तारखेचा आणि 15 तारखेचा तो 9 तारखेवरती ढकलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तुमचं मित्रांनो Answer Key म्हणजे जे आता Answer Key जाहीर झालेली त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट तुमची 9 तारखेला जाहीर होईल, फायनल मेरिट पण 9 नंतर जाहीर होईल आणि तुम्हाला नियुक्तीसुद्धा मित्रांनो त्यावेळेस मिळणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे 25-26 तारखेला तुम्हाला नियुक्ती मिळण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो डायरेक्टली. तर तुम्हाला लक्षात एवढंच ठेवायचं आहे की 9 नंतर संपूर्ण प्रोसेस पाहायला भेटणार आहे. आता जी मित्रांनो Answer Key लागलेली तर ती याच्यामुळेच लागलेली, विद्यार्थ्यांचा जो काही आक्षेप होता तो सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून लागलेली आणि प्रोसेस आता सुरू झालेली जी समजा मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा Answer Key लागल्यापासून प्रश्न होता की सर आता फायनल रिझल्ट कधी लागणार आहे, नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट कधी लागेल आणि नियुक्ती कधीपर्यंत भेटेल, कारण अगोदरच मित्रांनो प्रचंड प्रमाणात उशीर झालेला आहे. त्यामुळे लक्षात घे मित्रांनो, राज्यपालांच्या हस्ते तुम्हाला 25-26 तारखेपर्यंत नियुक्ती भेटेल असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु आता तो निर्णय काय होतो 9 तारखेनंतर संपूर्ण कळेल आणि जशा समोरच्या अपडेट येतील तशा मी तुम्हाला देणार आहे. तर बघा Answer Key तुमची चेक करून घ्या तुमच्या मित्रांनो, लिंक तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती दिलेली, पासवर्ड आणि युजर ID टाकून. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.